रत्नागिरी स्थानकापासून 30 किलोमीटरवर असलेलं हे ठिकाण म्हणजे एक त्रिवेणी संगम आहे. कारण ह्याच्या एका बाजूला महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या निवासी खोल्या आहेत, दुसऱ्या बाजूला समुद्र आहे, तर तिसऱ्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे. रामराम मंडळी, आज मी गणपतीपुळ्याला आलेलो आहे. तर गणपतीपुळ्याला गणपतीचं मंदिर तर बघणारच आहे, पण माझं राहण्याचं ठिकाण जे आहे ते MTDCमध्ये आहे. MTDCमध्ये मला राहायला जागा मिळालेली आहे. त्यामुळे MTDC आपण सगळं फिरणार आहोतच, गणपती मंदिरही पाहणार आहोत, शिवाय समुद्रावरतीही जाऊन येणार आहे. गणपतीपुळ्याच्या गणपतीला प्रदक्षिणा घालत असताना प्रदक्षिणा मार्गावरील काही स्थानं व MTDC येथील वेगवेगळ्या ठिकाणाहून होणारे समुद्राचे डोळ्याचे पारणे फेडणारे आकर्षक असे दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे ही चित्रफीत तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चप्पल स्टँडला चपला ठेवून तुम्ही मंदिराकडे जायला लागता तेव्हा मंदिराच्या प्रवेशद्वारातच दोन हत्ती भाविकांच्या स्वागताला सज्ज असतात. तर गणपती बाप्पाचे वाहन उंदीर मामा हा पण आपल्याला दिसतो. बरेच भाविक मंदिरात जाण्यापूर्वी त्यांच्या मनातील इच्छा ह्या उंदीर मामाच्या कानात सांगत असतात. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळ्याचे हे गणपतीचे स्थान हे पेशवेकालीन व अतिप्राचीन आहे. त्र्यंबकभट भिडे हे गणपतीपुळे गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात म्हणजे साधारण 1600च्या पूर्वी त्यांच्यावर संकट कोसळले. ते दृढनिश्चयी होते. आलेले संकट निवारण झाले तरच अन्न ग्रहण करीन असा त्यांनी निश्चय केला. त्यांनी आराध्य दैवत गणपतीची केवड्याच्या बनात जाऊन तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. एके दिवशी त्यांना दृष्टांत झाला की मी ह्या ठिकाणी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हेच आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल. या दृष्टांतानुसार त्र्यंबकभट भिडे यांनी हे स्थान शोधून काढले.
आपल्याला मंदिराच्या बाहेरील भिंतीवर वीणाधारी गणेश, नृत्य गणेश, शिवपार्वतीबरोबरचा गणपती, बासरीवादक गणेश, मृदुंग वाजवणारा गणपती, अष्टविनायकातील काही गणपतीच्या सुंदर व सुबक मूर्ती दिसतात. आरती सुंदर वदनाची, गिरिजा शशिधर तनयाची, स्वयंभू पश्चिम दिग्वीसी, प्रकटला भक्त रक्षणासी. गणपतीपुळ्याच्या गणपतीची वेगळ्या चालीची एक सुंदर आरती आहे. यूट्यूबवर जाऊन ही आरती तुम्ही जरूर ऐका. गणपती मंदिराच्या गर्भगृहात आपण जी मूर्ती पाहतो त्यात बाप्पाचे गंडस्थळ व नाभी एवढ्याच भागाचा समावेश होतो. या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या मागे जो डोंगर आहे त्या डोंगराला भाविक प्रदक्षिणा घालतात. हा प्रदक्षिणा मार्ग साधारण 1 किलोमीटरचा आहे. प्रदक्षिणेला सुरुवात झाल्यावर प्रथम दीपमाळ दिसून येते. त्या दीपमाळेच्या मध्ये पहिली द्वारदेवता पाहायला मिळते. ही द्वारदेवता मोरया या नावाने ओळखली जाते.
प्रदक्षिणा मार्गावरनं काही अंतर पुढे गेल्यावर दुसरी द्वारदेवता आपल्याला लागते. संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावर जमिनीवरती फरशा बसवल्या आहेत व थोड्या थोड्या अंतरावरती लहान मोठी झाडंही लावलेली आहेत. गणपतीपुळ्याच्या गणपतीला आता मी प्रदक्षिणा मारत आहे. प्रदक्षिणेचा जो मार्ग आहे तो अतिशय सुंदर आहे. ही प्रदक्षिणा साधारण 10 मिनिटाची आहे. तिसऱ्या द्वारदेवतेचं दर्शन घेतलं. प्रदक्षिणा मार्गामध्ये शुंडास्थळ लागतं, त्यानंतर शेंबेकर महाराजांचा मठ लागतो. शेंबेकर महाराजांच्या मठानंतर प्रदक्षिणा मार्गात प्राचीन वाणीचे तळे लागते. प्रदक्षिणा मारत असताना समुद्राचंही दर्शन होतं.
ह्या गणपतीची प्रदक्षिणा पूर्ण करायला 10 मिनिटाचा कालावधी लागला. आता प्रदक्षिणा माझी पूर्ण झालेली आहे. हा गणपती समुद्राच्या पुळणीवरती असल्यामुळे याला गणपतीपुळे असं नाव पडलेलं आहे. गणपतीपुळ्याच्या गणपतीचं दर्शन घेऊन डोंगर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर मी गणपतीपुळ्याच्या समुद्रावरती गेलो.
हे काय करता काय तुम्ही पण? काय मड मड थेरपी?
समुद्राच्या ओल्या रेतीने पाय झाकून मड थेरपी केली.
झाली का थेरपी?
समुद्राच्या काठाने भरपूर चाललो. याशिवाय समुद्राच्या रेतीत किल्ला बनवला, डोंगर बनवले.
पटकन बनवा, पटकन बनवा, पाणी येत आहे. आलं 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 आलं. नाही आले, चला करा.
रेतीवरती माझं नाव पण लिहिलं. गणपतीपुळ्याच्या MTDCमध्ये राहायला जागा मिळाली असल्यामुळे मी आता MTDCमध्ये आलेलो आहे. MTDCमध्ये तुम्ही आत प्रवेश केलात की सुरुवातीला बाग लागते. त्या बागेमध्ये सुरुवातीलाच ख्रिसमस ट्री आहे, बसायला झोपाळे आहेत. झोपाळ्यावरती झोके घेऊन झाल्यावर तेथील स्वागत कक्षामध्ये मी आरक्षित केलेल्या खोलीची चावी घ्यायला गेलो.
गणपतीपुळ्याच्या MTDCमध्ये पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे. बाहेर फिरायला जाण्यापूर्वी माझ्याकडील बॅग ठेवायला मी खोलीवरती गेलो. मी आरक्षित केलेल्या डिलक्स खोलीतून समुद्राचे दर्शन होत होते. खोलीतून समुद्राच्या ज्या भागाचं दर्शन होत होतं तो समुद्राचा भाग पाहण्यासाठी मी आमच्या डिलक्स रूमच्या मागील बाजूस असलेल्या पायऱ्या उतरून बीचवरती गेलो. बीचवरून चालत बांबू हाऊसला आलो. काही बांबू हाऊसच्या घरातून समुद्र दिसतो, तर काही बांबू हाऊसमधून समुद्रदर्शन होत नाही. ह्याच ठिकाणी MTDCच्या डॉर्मेटरी पण आहेत, जिथे 8 ते 10 जणांपेक्षा जास्ती जणं त्या जागेत राहू शकतात.
जिथे बांबू हाऊस आहे तिथे तविश नावाचं उपहारगृह आहे. या पाठीमागच्या बांबू हाऊसमधून बाहेर आलात की समोर लगेच समुद्र दिसतो. बीच व बांबू हाऊस फिरून झाल्यानंतर काही वेळाने भूक लागली, त्यामुळे MTDCच्या वाहनतळाजवळ असलेल्या तरंग उपहारगृहामध्ये न्याहारी करायला गेलो. न्याहारी करून झाल्यावर परत भटकंतीला सुरुवात केली. इथे MTDCच्या VIP आणि एक्झिक्युटिव्ह सूट्स आहेत. VIP व एक्झिक्युटिव्ह सूट्स असलेल्या ठिकाणी समुद्राला पाहण्यासाठी बसण्याची बाकं ठेवली आहेत. त्या बाकांवर अर्धा पाऊण तास बसून समुद्राचं निरीक्षण केलं. तर सी व्हिला पण आहेत, तिथे पॅनोरमा डेक पण बनवलेला आहे.
सी व्हिलावरून समुद्राचे अथांग दर्शन घडले. समुद्राची गाज वरपर्यंत मोठ्याने ऐकू येत होती. मन निसर्गाशी एकरूपच झाले. माझे काही वेळासाठी भानच हरपून गेले. बराच वेळ समुद्रदर्शन घेऊनसुद्धा तिथून हलू नये असंच वाटत होतं. बराच वेळ सी व्हिलावर थांबल्यावर अथांग समुद्राचे दर्शन घेत घेत व कानात समुद्राची गाज साठवत तिथून चालत चालत निघालो. वाटेत रो हाऊसेस लागले. रो हाऊसेसपाशी पुन्हा एकदा समुद्रदर्शनासाठी थांबलो. समुद्राचे रूप मनात व समुद्राची गाज कानात साठवत तिथून निघालो. गणपतीपुळ्यावरती बनवलेला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, भारत माता की वंदे वंदे वंदे.